उषाताई म्हणजे त्यांचं बोलणं तर म्हणजे फॅन्स आहेत त्यांच्या बोलण्याचे, की काम ऑब्व्हियसली इतकं छान आहे. मला सांगा, तुमचं आऊंबरोबर कसं होतं सेटवर, कसे सीन व्हायचे त्यांच्या बरोबरचे?
मी माझा आम्ही ना डे अँड नाईट खूप करायचो.
हम्म.
तर डे अँड नाईट झाल्यावर माझे आऊ बरोबर सीन्स बऱ्यापैकी असायचे. तर एक सीन होता ज्याच्यातनं मला खूप बोलायचं होतं आणि तो सीन असा ताजा ताजा आला, गरम गरम, आणि मला असं होतं बापरे मला खूप बोलायचं आहे.
हां. हां.
आणि मी ऑलरेडी नाईट करून सेटवरती झोपून पुन्हा डेमध्ये शूटिंग चालू झालं होतं.
हां. हम्म.
आणि सगळे seniors as usual they used to leave by 9 o'clock in the night आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला येणार.
हम्म.
तर आऊ अशी समोर बसली होती डायनिंग टेबलवर आणि मी अशी उभी राहून काहीतरी बोलत होते, काहीतरी आमचा बाचाबाची होती आमची, अशी असं सीन होता. तर मी ना प्रत्येक एक डायलॉग असा वाचून मग मी बोलायचे. तर ती ना इरिटेट झाली. I think माझा आईस ब्रेक आऊ बरोबर तिकडे झाला.
हम्म.
मग आऊ म्हणाली की घ्या आजकालच्या मुली स्क्रिप्ट नाही वाचायची, काय नाही, ॲक्ट्रेस बनायला आल्या आहेत. तर मला ना हे खरं तर खूप लागलं पाहिजे मला, पण मला हसायला आलं, कारण मला असं झालं की मग मी हसले खूप आणि मी म्हणलं आऊ मी रात्रभर इकडे आहे आणि मी झोपले नाहीये.
हां.
तर हेमंत सर म्हणाले आऊ अगं ती पोरगी 2 दिवसापासून इकडेच आहे ग, ती झोपली पण नाहीये बिचारी, आणि तिला आत्ता सीन आलाय, ती रात्रभर सीन्स करते, गेली नाही तू घरी? मी म्हणलं नाही आऊ.
<laughs>
इकडे झोपले तू? म्हणलं हो. ठीक आहे वाच, एक एक वाक्य वाचून बोल. नंतर त्याच सीनमध्ये ती वाचून मला सांगत होती वाक्य, आऊ आता ह्याच्या पुढे हे बोल, आता ह्याच्या पुढे हे बोल, आता ह्याच्या पुढे हे बोल. That is आऊ. आऊला कसं आहे माहितीये, आऊचं म्हणणं आहे की तिला ब्लॅक अँड व्हाईट माहिती आहे, तिला ग्रे नाही माहिती आहे.
खरंय, खरंय. हो, there is no grey. Correct, correct.
So तिला कळलं की ओ ही व्हाईट आहे का, ओके नो प्रॉब्लेम. आणि ती मला असं वाटतं तिच्यासारखी खूप
हम्म.
क्लिअर व्यक्ती, क्लिअर, व्हेरी क्लिअर.
अपफ्रंट रिॲक्ट होणारी व्यक्ती मी बघितली नाही. आणि त्याचे ना खूप फायदे आहेत, भयंकर फायदे आहेत.
फायदे आहेत. खरंय.
कारण एकतर नॉनसेन्स होत नाही तुमच्या आजूबाजूला आपसुकच, आणि दुसरं म्हणजे की people don't take you for granted.
बरोबर. Granted. True.
आणि तिने हे वर्षानुवर्ष कमवलेलं आहे आणि तिने असे व्यक्ती बघितलेच असतील की टाइमपास करून खे खुगू खे खुगू करून स्क्रिप्ट न वाचलेले व्यक्ती बघितलेच असतील.
करेक्ट. हम्म.
सो स्वाभाविक आहे तिला असं वाटणं की मीही तशीच असेल.
तशीच. राईट.
पण आऊ is a different रसायन ऑल टुगेदर.
वा. मयुरी, तुझा एक्सपिरियन्स सांग मला.
माझा ऑनेस्टली सांगू, हे दोघं खूप चिल होते तिच्यासोबत.
हां.
मी एकटी जर असते तर मी खूप वेळ घेतला असता आईस ब्रेक करायला, पण ह्या दोघांनी, हिने जसा पटकन आईस ब्रेक केला, अभिज्ञाला ते जमतं.
हां. हम्म.
अभिज्ञाला दडपण न घेता कोणासमोरही ती जाऊ शकते आणि कोणाशीही मैत्री करू शकते.
हम्म.
Same with Omprakash. So मी एकटी असते तर घाबरले असते, पण हे इतके चिल होते. मी ह्यांच्या बरोबर is out झाले आऊसोबत.
<laughs>
आणि अगेन आऊचं काय आहे ना, सुरुवातीला भीती वाटते, तिची एक इमेज आहे, पण खूप क्लिअर आहे.
करेक्ट.
तुम्ही शहाणपणा केला तर ती तुम्हाला तुमची लायकी दाखवेल.
बरोबर, बरोबर, बरोबर.
प्रश्नच नाही.
आणि आम्ही तिघं तसे we are very okay and genuine.
हां.
आम्हाला असं काही कोणालाही शिंग नाही आहेत.
खरंय.
हा, आणि ते तिला ओव्हर the time कळलं, पूर्ण वर्षात तिला कळलं की ह्यांना हे हिरोईन किंवा हिरो सारखे नाही वागत आहेत सेटवर, की एक आपला हातात कॉफी आणि वगैरे, असं आम्ही कधीच नाही केलंय.
कळतं. नाही. हां, हां. हं. हं.
हो, नाही मला तर ती म्हणजे मी नगरचा आहे मुळे आणि मी <clears throat> लहानपण खेड्यात गेलेलं आहे माझं.
हं, हं.
तर त्याच्यामुळे माझं बोलण्यात काही काही आता ते पात्र विक्रांत दळवी मुंबईतला डॉक्टर वगैरे आहे, तर त्याच्या बोलण्यात मग ते वाटलं नाही पाहिजे की तो नगरचा डॉक्टर आहे वगैरे, मुंबईतलाच वाटलं पाहिजे.
हां. हं. डॉक्टर वगैरे. हां. हं, हं.
तर माझे प्रयत्न चालूच होते, पण ते कधी कधी सुटायचे काही काही शब्द किंवा णचा न होणे वगैरे काही काही ठिकाणी.
हां, हां. हं.
तर ती असं आमचं डायनिंग टेबलवर काहीतरी होतं माझं वाक्य आणि मी म्हणलं हो बरोबर आहे. तर त्यांनी काय ते खूप त्यांनी खूप जास्त शहाणपणा दाखवलाय ना, हा बोलला गाठी बोलला. मग ती दुसऱ्या दिवशी कधी तिचा मध्येच फोन पण यायचा. मी शूटिंगला येता येताच एकदा फोन आला, म्हटलं आऊचा फोन एवढ्या सकाळी 8:30ला वगैरे मी उचलला.
हां, हां.
म्हटलं हा आऊ बोल. अरे माझ्या भाचीचा फोन आला. म्हटलं हा बोल ना, काय झालं?
हं.
अरे ते शहाणपणा नाही रे, शहाणपणा. ती बोलली तुझा हिरो बघ कसा बोलतोय. म्हटलं नाही रे, मी लक्षात ठेवतो आता पुढच्या वेळेस. तर ती काळजीने बरोबर सांगायची आणि मी मग त्याच्यामुळे मला फायदा पण व्हायचा का आता परत तसं काही
<laughs>
आई गं!
शब्द आला वगैरे तर मी ते करत करत हो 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 हो.
आणि ती ऍक्च्युली काळजी आहे, ते लोकांना कळत नाही, ते तुमची चुका काढणं
करेक्ट, करेक्ट. बरोबर आहे.
आणि ती
नाहीये,
बरोबर.
तिने पण सिरियल संपल्यावर कॉन्स्टंट ती आमच्या टचमध्ये असते.
हो, आमच्या टचमध्ये आहेत.
तिचे फोन येतातच येतात की कसं आहेस, कसं चाललंय, काय चाललंय, आता काय काम
हं, हं, हं.
आणि ती तशी नाहीये.
चालू आहे.
हं.
हो, ती सगळ्यांनाच फोन करते असं नाहीये.
ती खूप कमी लोकांबरोबर कनेक्ट होते,
नाही, नाही. हां.
हा
पण ती आमच्या म्हणजे काहीतरी तिला आमच्यात 100% जेन्युइन दिसलं असेल, ज्याच्यामुळे ती अजूनही कॉल करते.
हो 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 हो, तिने घरी
लाडके हा पेटंट शब्द आहे तिचा. नाही गं लाडके, हो गं लाडके.
हो हो हो,
हां.
जेवायला आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे, आम्ही जाऊन आलेलो आहे घरी तिच्या जेवायला वगैरे.
आणि आम्हाला ताटही उचलू दिलं नाही आमचं.
हो हो हो, ते खूपच
वाह!
बापरे बापरे.
म्हणजे.
खूपच प्रेम आहे.